तर काय सांगाल तुमच्या संघटनेकडनं जे उपोषण आणि याच्याबद्दल माहिती काय?
माझ्या संघटनेच्या वतीने आज पुणे शहरामध्ये जे महापालिकाच्या हद्दीमधील महापालिकाचा होणारा अन्याय अत्याचार थांबवण्यात यावे याच्यासाठी मी रिपब्लिकन चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष असतानाही पुणे महापालिकाच्या गेटला दिनांक सोळा सात रोजी सकाळी अकरा वाजता गेटला लॉक मारून बेमुदत अमर उपोषणाला बसणार. पुणे महापालिकाने आम्हाला जे लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं आहे की येत्या दोन एक का दोन महिन्यात आम्ही बायोमेट्रिक सर्वेक्षण करणार आणि चर्मकार बांधवांना स्टॉल ठेवण्यास परवानगी देणार, पण आत्तापर्यंत काही महापालिकानं भूमिका बजावलेली नाही.
काय काय तुमच्या त्या मागण्या आहेत मग?
माझी मागणी अशी आहे की गेल्या दहा वर्षापासून बायोमेट्रिक सर्वेक्षण नाही झाले.
हं.
चर्मकार बांधव असू द्या, नगरपथ विक्रेते असू द्या, चर्मकार बांधव हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय. ऊन असू द्या, पाऊस असू द्या, वारा असू द्या, अंगावर घेऊन लोकांची सेवा करतोय. त्यांना स्टॉल ठेवण्यास परवानगी नाही देत. त्यांनी कदा कोणाचं आणलं बी बी बिचाऱ्यांचं अ तर ते बी उचलून नेतात, त्याच्यावर बुलडोजर चालवतात. म्हणजे आज चर्मकार समाजावर होण्या होणारा इतका मोठा अत्याचार आहे की हा जातीचा भेदभाव ठेवून पुणे महापालिकाचे उपायुक्त ना माधव जगताप आणि पुणे महापालिकाचे उपायुक्त नंदकर साहेब ह्या दोघा दोघांनी आज एक असं पत्रच बी दिलं आहे आम्हाला की आम्ही चर्मकार बांधवावर बी कारवाई करणार. म्हणजे चर्मकार बांधव गठाई करतोय, हा मागासवर्गीय असल्याच्यानं तुम्ही याच्यावर हा भेदभाव करता का? नगरसेवक, आमदार यांचे जे इनलिगल स्टॉल चालत आहेत पुणे शहरामध्ये यांच्यावर कारवाई का नाही करत? काऊन की ते त्यांचे बाप आहेत का? मला शासनाला हेच एक विचारायचं की असा कष्टकरी गठाई कामगार हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय, गोमूताचे बुटं शिवतोय, यांच्यासोबत हा अन्याय अत्याचार का?
पुढे तुमची काय कारवाई करणार आहात तुम्ही? याच्यावरती काय तुमचं?
जेव्हापर्यंत माझ्या चर्मकार बांधवांचे, नगरपथ विक्रेत्याच्या त्यांचे बायोमेट्रिक सर्वेक्षण करून त्यांना लायसन व चर्मकार बांधवांना स्टॉल ठेवण्यास परवानगी नाही देत तेव्हापर्यंत मी अशी टोकाची भूमिका उचलणार.
उपोषणाला तुम्ही किती जण बसणार आहे?
उपोषणाला मी एकटा बसणार आहे, बाकी हजारोच्या संख्येमध्ये तिथे माझे सभासद उपस्थित राहणार. महिला असू द्या, पुरुष असू द्या.
ठीक आहे.
मागे देखील उपोषण करण्यात आलं, त्याच्यावरती काही रिप्लाय तुम्हाला आला नाही का?
त्यांनी मला एक लेखी उत्तर दिलं की एक का दोन महिन्यात आम्ही सर्वेक्षण करणार, आपलं उपोषण आपण माघार घ्या, असं लेखी उत्तर दे दिलेलं असताना त्यांनी आतापर्यंत काही भूमिका बजावली नाही.
ठीक.